नमस्कार, मी राज वैशंपायन. सध्या आपण आहोत अ, सुकेळी या ठिकाणी. माझ्यासोबत आहेत या गावचे माजी सरपंच आणि सध्याचे विद्यमान सदस्य, अ, ज्यांनी आपला राजकीय ठसा आता या ठिकाणी उमटवलेलाच आहे, पण पर्यटकाच्या बाबतीत देखील ते अग्रगण्य असतात, असे मनोहरभाई सुटे. अ, सुटे साहेब, आपल्या इथला सुकेळी ते धबधबा आहे, अत्यंत प्रसिद्ध आहे, अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. आपल्या निसर्गरम्य वातावरणाबद्दल आणि धबधब्याबद्दल आपण काय सांगा?
तसं पाहिलात वैशिवाय साहेब, हा जो धबधबा आमचा आहे हा अखंड गेल्या सहा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. बरेच लांबून लोक या धबधब्यावर येतात, परंतु या धबधब्याची सावधगिरी पाळणं आम्ही पंचायतीकडनं पोलीस स्टेशनला तसेच या पंचायती हद्दीतील सगळ्या जे आदिवासी बांधवांच्या गावात राहतो त्यांना सगळ्यांना त्याची सूचना दिलेली असते. आणि धबधब्यावर जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना बघ कोणतीही दुर्घटना घडू नये, कारण छोटी छोटी मुलं असतात. आज बा- इथली परिस्थिती पाहिलात लोणावळ्यामधली, हां, असा कुणावर संकट येऊ नये याची सगळ्यात मोठी खात्री का- खबरदारी आम्ही घेतलेली असते ऐनघर पंचायतीमधून.
धबधब्यासाठी नेमकं कुठून जायचं, कसा मार्ग आहे?
धबधब्यासाठी जाणं जाण्याचा मार्ग खैरवाडी, म्हणजे इथून अ, तो हा, खिंडाच्या खिंडीच्या पायथ्यापासून लेफ्ट साईडला एक रस्ता होतो, तो खैरवाडीमधून जातो आणि तिथून धबधबा अडीच किलोमीटर आहे. अडीच किलोमीटर जाता येताना एक अ, पायवाट आहे, छोटी वाट आहे. त्यामुळे आम्ही जाण्या येणाऱ्या सगळ्यांना भाविकांना म्हणतो, यांना स- सांगतो, पर्यटक जे असतात त्यांना आम्ही सांगतो व शांतपणे जाणे, शांतपणे मद्यपान करू नका.
अगदी बरोबर आहे. अ, आपण धबधबा बघूया. याच ठिकाणी हा जो दिसतोय हा तो धबधबा आहे. हा अत्यंत प्रसिद्ध असा सुकेळी येथील धबधबा आहे. निसर्गरम्य आणि निसर्गाच्या कुशीमध्ये बसलेला हा धबधबा आहे. आपण छायाचित्रामध्ये पाहू शकताय, अत्यंत सुरेख आणि सुंदर असा निसर्गरम्य धबधबा या ठिकाणी आपणास दिसतोय. या धबधब्यासंदर्भात अधिक माहिती देत होते या गावचे माजी सरपंच, ऐनघर ग्रामपंचायतीचे आणि विद्यमान सदस्य मनोहरभाई सुटे. सुटे साहेब, या धबधब्याबद्दल आतापर्यंत कुठल्या काही अपरिचित घटना घडल्या आहेत का?
नाही साहेब, कारण का या धबधब्याच्या आम्ही ज्या वेळोवेळी जे पंचायती माध्यमातून दिलेल्या सूचना आहेत त्या सूचना लोकांनी व्यवस्थित पार पडलेल्या आहेत आणि पाळ पालन त्याचं पालन केलेलं आहे. त्यामुळं या धबधब्यावर अशी अनुचित घटना आजपर्यंत तरी कदापि घडलेली नाही.
अ, शासनाने अ, धबधब्याकडे लक्ष द्यावं किंवा पर्यटन क्षेत्र म्हणून घोषित व्हावं अशी काही आपली मागणी आहे का?
अशी मागणी केलेली आहे. मागच्या वेळी मागणी केली होती, परंतु मागणी आता प- ते फॉरेस्ट असल्यामुळं जाण्या येण्याचा रस्ता मिळणं कठीण झालेलं आहे.
बरोबर आहे. अशा निसर्गरम्य परिस प- परिसराकडे आणि अशा धबधब्यांकडे शासनाने जातीने बघणं अत्यंत गरजेचं आहे आणि अ, त्यामुळेच अ, या निसर्गरम्य परिसराचा आणि अशा धबधब्यांचा हा एकंदरीत अ, विकास अ, होऊ शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट याकूब सेस, राज वैशंपायन, माझा रायगड लाईव्ह, नागोठणे, सुकेळी.